करतो की आपण सगळे मिळून आता कामाला लागू आणि चांगलं काम करून आपल्या माणसाला घडून आणू, ज्याच्याच्यानी उद्या आपण आपले कामं जे असतील, हक्काचे कामं, ते करू शकतो, बोलू शकतो आणि सगळे कामं संपून आणू शकतो.
तुम्ही बोला काका.
आज या ठिकाणी नांदा तांडा असेल, जंगला तांडा असेल, वरखडी तांडा असेल, ह्या ठिकाणी जे बंजारा समाजाचे सर्व नव तरुण युवक ज्यांना वाटतंय त्यांना तालुक्याचा कुठेतरी विकास झाला पाहिजे आणि तो विकास फक्त आदरणीय रंगनाथ नाना काळे करू शकता, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज सर्व असंख्य कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवारमध्ये गटामध्ये प्रवेश घेतला. त्यांचं मी सर्व शहर अध्यक्ष नात्याने सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांना कुठलंही कधी काम असलं तर आम्ही त्यांच्यासाठी सदैव त्यांच्या पाठीमागे उभं राहू आणि सर्व बंजारा समाज आमच्या पाठीमागे यावेळेस रंगनाथ काळे साहेब यांच्या पाठीमागे जरूर उभा राहील, एवढं या ठिकाणी सांगतो.